नमस्कार. माणसाचे जीवन बेचिराख होत आहे. माणसाचे जीवन उद्ध्वस्त होत आहे. माणसाच्या चुकीमुळे, माणसाच्या मूर्ख वागण्यामुळे, माणसाच्या अयोग्य वागण्यामुळे, या माणसाच्या दुर्लक्षितपणामुळे, माणसाच्या निष्काळजीपणामुळे माणसाचं जीवन धोक्यात येत आहे. माणसाचे जीवन बेचिराख होत आहे. म्हणून माणसाने याची काळजी, दक्षता घ्यायला पाहिजे आणि आपलं जीवन सावरायला पाहिजे. नसता अशी एक वेळ येईल की मानवी जीवन राहणारच नाही. सर्व काही, सर्व काही नष्ट होऊन जाईल आणि मानवी जीवन पूर्ण उद्ध्वस्त होऊन जाईल. म्हणून मानवी जीवन उद्ध्वस्त होण्यापासून वाचवण्यासाठी माणसाने सावध झालं पाहिजे, सतर्क झालं पाहिजे आणि आपलं जीवन वाचवलं पाहिजे. माणसाची सतत वाढत जाणारी हाव, हावरटपणा, माणसाचा स्वार्थ, माणसाचा अहंकार यामुळे त्याचं जीवन धोक्यात येत आहे, त्याचं अस्तित्व धोक्यात येत आहे आणि त्याचं जीवन बेचिराख होत आहे. म्हणून माणसाने वेळीच सावध होणे आवश्यक आहे आणि यावर मार्ग, उपाय काढणे आवश्यक आहे. दिवसेंदिवस वाढत जाणारे तापमान, तसेच कोणत्याही ऋतूमध्ये पडणारा पाऊस, केव्हाही काही घडणाऱ्या घटना यामुळे माणसाचं जीवन धोकादायक तर झालेलं आहे, परंतु त्याचं पूर्णतः जीवन नष्ट होईल जर त्याने या या हे संकट सावरण्यासाठी, येणारं संकट सावरण्यासाठी काही उपाययोजना जर नाही केल्या तर त्याचं पूर्णतः जीवन नष्ट होईल. मानवी जीवन पूर्णतः नष्ट होईल, पूर्ण जग नष्ट होऊन जाईल. म्हणून मानवी जीवन वाचवण्यासाठी मानवाने काय उपाययोजना करायला पाहिजे, त्या सुधारणा करायला पाहिजे आणि आता तरी शहाणपण याने घ्यायला पाहिजे, निसर्ग वाचवायला पाहिजे. बिघडलेला ताळमेळ त्याने व्यवस्थित करण्यासाठी, या सुधारित करण्यासाठी त्याने प्रयत्न केला पाहिजे आणि बिघडलेली स्थिती त्याने योग्य वळणावर आणली पाहिजे. यासाठी त्याने सतत प्रयत्न केला पाहिजे आणि आपली हाव, आपला हावरटपणा, आपला स्वार्थ, आपला अहंकार हा थांबवला पाहिजे, याला स्थगिती दिली पाहिजे आणि पूर्ण मानवी जीवनाचा त्याने विचार करायला पाहिजे.
तर त्याचं जीवन वाचेल, अन्यथा त्याचं पूर्णतः जीवन नष्ट होऊन जाईल. माणसाच्याच मूर्खपणामुळे, त्याच्याच हाव लालचपणामुळे त्याने त्याचे जीवन धोकादायक बनवलं आहे आणि बनत आहे. त्याचा आरंभ सुरू झाला आहे, कारण माणसाचे जीवन धोक्यात येण्याचा आरंभ सुरू झालेला आहे आणि मानवाचा अंत माणसाच्या अशा वागण्यामुळे लवकरच होणार आहे. म्हणून माणसाने वेळीच सावध होणे, सतर्क होणे गरजेचं आहे, आवश्यक आहे, आवश्यक आहे. म्हणून असा एखादा दिवस येईल की किंवा अशी एखादी वेळ येईल किंवा असा एखादा दिवस येईल, अशी स्थिती येईल, अशी परिस्थिती येईल की तो पूर्णतः नष्ट होऊन जाईल आणि मानवी जीवनच पूर्णतः नष्ट होऊन जाईल. आणि मानवाच्याच घोर चुकीमुळे, त्याच्या अस्ताव्यस्त वागण्यामुळे, त्याच्या बेशिस्तपणामुळे, त्याच्या संधी साधू वृत्तीमुळे, लालच हाव मूर्खपणामुळे, दुर्लक्षितपणामुळे, बेसावध व स्वार्थामुळे, अहंकारामुळे त्याचं जीवन पूर्णतः नष्ट होऊन जाईल. म्हणून त्याने वेळीच सावध होणे आवश्यक आहे, वेळीच जागे होणे आवश्यक आहे. त्याने स्वतःला सावरायला पाहिजे आणि सावरणंसुद्धा आवश्यक आहे. त्यासाठी त्याने सतर्क होणे आणि सावधान होणे गरजेचं आहे, त्याने जागे होणे गरजेचं आहे. परंतु तो असं न करता आताही झोपेत आहे. निसर्ग पार बदलून गेलेला आहे. कोणत्याही ऋतूमध्ये केव्हाही पाऊस पडत आहे. भरपूर प्रमाणात वित्तहानी, मानहानी तसेच मनुष्याच्या बळी जात आहे. भरपूर ठिकाणी पाणीविना लोक मरत आहे. भरपूर ठिकाणी तापमानामुळे सुद्धा लोक आपलं जीवन संपवत आहे. अनेक कारणामुळे माणसाचं जीवन धोक्यात आलेलं आहे. आणि याकडे जर अजूनही दुर्लक्ष केलं, या होणाऱ्या घोर परिणामाकडे अजूनही दुर्लक्ष केलं तर मानवी जीवन पूर्णतः नष्ट होऊन जाईल आणि मग काही शिल्लक राहणार नाही. म्हणून मानवाने त्वरित सावधान व्हायला पाहिजे, त्वरित जागा व्हायला पाहिजे, त्वरित सतर्क व्हायला पाहिजे. परंतु मनुष्य असा करीत नाही, तर त्याला पाहिजे फक्त पैसा, त्याला पाहिजे फक्त मोठेपणा, त्याला त्याचा अहंकार पूर्ण करायचा आहे, त्याचा मोठेपणा पूर्ण करायचा आहे.
त्याची हाव पूर्ण करायची आहे. मग तो मातीत गेला तरी चालेल, त्याचं जीवन पूर्णतः नष्ट झालं तरी चालेल, परंतु त्याची हाव काही संपत नाही, त्याचा हावरटपणा काही संपत नाही, त्याचा स्वार्थ काही संपत नाही. यामुळेच त्याचं जीवन धोक्यात येत आहे, त्याचं जीवन बेचिराख होत आहे आणि या सुरुवात झालेलीच आहे. आणि म्हणून असा एक दिवस येईल की जीवन पूर्ण मानवी जीवन नष्ट होऊन जाईल. मग हे धन, पैसा, संपत्ती याला हे राव असून काय उपयोग? हे काय कामा येणार आहे? धन, संपत्ती, एवढा मोठा कमवलेला पैसा एका कामा येणार आहे का? नाही. म्हणून तुम्ही निसर्गाचा समतोल राखा, निसर्गाशी चांगला संबंध ठेवा, निसर्गाचा तोल बिघडू देऊ नका, या धरती मातेचा तोल बिघडू देऊ नका. आज काय काय ठिकाणी मोठ्या प्रमाणात भूकंप होत आहे, हादरे बसत आहे आणि या भूकंपामुळे सुद्धा मनुष्यहानी होत आहे, भरपूर प्रमाणात घरं उद्ध्वस्त होत आहे. तसेच काय काय ठिकाणी भरमसाठ पुरं येत आहेत, फार मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होत आहे आणि यामुळे सुद्धा मानवी जीवन उद्ध्वस्त होत आहे आणि घराच्या घरं वाहून जात आहे आणि कितीतरी प्रमाणात लोक मरत आहेत, आपलं जीवन संपवत आहेत. तर दुसरीकडे पाण्याविना लोक मरत आहेत, तर दुसरीकडे लोकांना पियाला पाणी मिळत नाही आणि त्या पाण्या वाचून लोक मरत आहेत. तसेच काय काय ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात थंडी आहे, तर काय काय ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात गरमी आहे. म्हणून या अनेक ही जी स्थिती उद्भवली आहे, ही जी परिस्थिती उद्भवली आहे, ती मानवाच्या केवळ दुर्लक्षितपणामुळे, मानवाच्या मूर्खपणामुळे, मानवाच्या अतिहाव हावरटपणामुळे, मानवाच्या बेसावध राहिल्यामुळे, या सर्व कारणामुळे ही अशी स्थिती उद्भवली आहे. आणि अजूनही मानव सावध झाला नाही, अजूनही त्याने याची दखल घेतली नाही आणि अजूनही याची त्याने अक्कल घेतली नाही. तो अजूनही बेसावध आहे, झोपेत आहे, अजूनही तो जागा झालेला नाही. म्हणून याचा परिणाम भयंकर होत आहे आणि तापमान दिवसेंदिवस वाढत आहे. उन्हाळ्यामध्ये तापमान खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे. याचे भयंकर परिणाम उद्भवत सुद्धा आहे. परंतु तरीही मनुष्य बेसावध आहे, झोपेत आहे.
त्याला अजूनही समजत नाही, कळत नाही आणि तो अजूनही स्वतःला सावरत नाही. तो गुंग आहे, तो मग्न आहे फक्त पैसा कमवण्याच्या नादात. म्हणजे पैसा कमवण्यासाठी तो मग्न आहे, गुंग आहे, त्याच्याच नादात, त्याच्या धुंदीत तो आहे. त्याला दुसऱ्या कोणत्याही गोष्टीवरून काही घेणं देणं नाही. त्याला स्वतःकडे लक्ष द्यायला सुद्धा वेळ नाही, त्याला कोणाकडेच लक्ष द्यायला सुद्धा वेळ नाही, त्याला विचार करायला सुद्धा वेळ नाही. तो पैसा कमवण्याच्या नादात, धनसंपत्ती कमवण्याच्या नादात, मोठेपणा कमवण्याच्या नादात, त्याचा अहंकार पूर्ण करण्याच्या नादात, त्याचा स्वार्थ पूर्ण करण्याच्या नादात तो एवढा गुंतला आहे की त्याला स्वतःच्या शरीराकडे लक्ष द्यायला सुद्धा वेळ नाही. आणि याच कारणामुळे केव्हाही काही घडत आहे. निसर्ग पार बदलून गेला आहे, म्हणून केव्हाही कोणतीही परिस्थिती उद्भवत आहे. त्याला मनुष्याला जर सर्व परिस्थिती, सर्व स्थिती, सर्व परिस्थिती पूर्ववत आणायची असेल या आपलं जीवन वाचवायचं असेल तर त्याने निसर्गाचा समतोल राखला पाहिजे, योग्य प्रकारे वागलं पाहिजे. तसेच त्याने जीवन वाचवण्यासाठी या आपलं अस्तित्व वाचवण्यासाठी त्यांना अनेक प्रकारचे प्रयत्न केले पाहिजे. अनेक प्रकारचे प्रयत्न त्याने केले पाहिजे. त्याने प्रदूषण थांबवलं पाहिजे, कारण प्रदूषणामुळे सुद्धा अनेक भयानक परिणाम होत आहेत. तसेच तो जमिनीला जागोजागी छिद्र पाडत आहे आणि हे सुद्धा थांबणं आवश्यक आहे, कारण जागोजागी जमिनीला छिद्र पडत आहे. तसेच मोठ्या प्रमाणात, भरपूर प्रमाणात प्रदूषण वाढत आहे. या प्रदूषणामुळे, या जमिनीला पडणाऱ्या भेगांमुळे मानवी जीवन अस्ताव्यस्त झालेलं आहे, धोक्यात आलेलं आहे. या मोठमोठे उद्योगधंदे, मोठमोठ्या फॅक्टऱ्या, या त्याच्यातील निघणारे धूर, त्याच्यातून निघणारे धोकादायक पदार्थ, तसेच सर्वत्र असणारा कचरा, अस्ताव्यस्तपणा, अव्यवस्थितपणा या सर्वच कारणामुळे मानवी जीवन धोक्यात येत आहे, मानवी जीवन बेचिराख होत आहे. तरीही माणूस अजून झोपेतच आहे, कारण मानवाला अजून कळाले नाही, मानवाला अजून समजलेले नाही, मानवाला अजून उमगलेलं नाही. कारण तो पुढचा विचारच करत नाही, तो दूरदृष्टीच ठेवत नाही. आपण असं वागतोय, आपण असं दुर्लक्ष करतोय, आपण असा निष्काळजीपणा करतोय, आपण आपल्याच नादात, आपल्याच धुंदीत गुंतून गेलोय, परंतु याचा परिणाम पुढे काय होईल, याचे परिणाम पुढे काय होतील, पुढची परिस्थिती कशी येईल, पुढची स्थिती कशी येईल, पुढे किती भयानक परिणाम उद्भवणार आहे याचा तो विचार करत नाही. आणि जेव्हा मग भयानक परिस्थिती आली, स्थिती आली, संकट आलं, समस्या आली, अडचणी आल्या, तेव्हा तो घाई करायला सुरुवात करतो, तेव्हा तो घाबरून जातो, भयभीत होतो. मग त्यावेळेस त्याला काही सुधरत नाही, काही समजत नाही आणि स्वतःचं जीवन तो बेचिराख करून घेतो आणि त्याचं जीवन उद्ध्वस्त होतं आणि त्याचा काही कणही शिल्लक राहत नाही. म्हणून मानवाने वेळी सावधान व्हायला पाहिजे, जागे व्हायला पाहिजे, सतर्क व्हायला पाहिजे आणि येणाऱ्या संकटावर फार मोठं संकट येणार आहे, त्या संकटाला रोखण्यासाठी, त्या संकटापासून बचाव करण्यासाठी त्याने प्रयत्न केला पाहिजे आणि परिस्थिती स्थिती अनुकूल बनवली पाहिजे, निसर्गाचा समतोल राखला पाहिजे आणि त्याने त्याच्यामध्ये सुधारणा करणं आवश्यक आहे. त्याच्या वागण्यामध्ये, त्याच्या बोलण्यामध्ये, त्याच्या राहणीमानामध्ये, सर्वच बाबतीत सुधारणा करणे आवश्यक आहे. परंतु असा तो करत नाही, असा विचारही तो करत नाही आणि तो फक्त लागलाय तो पैशाच्या मागे, धनसंपत्तीच्या मागे. त्याला लोभ, हाव, अहंकार, स्वार्थ सुधरू देत नाही. मनुष्याने माणुसकीसुद्धा हरवलेली आहे, मनुष्याने सदाचारसुद्धा हरवलेला आहे, सद्गुणसुद्धा हरवलेली आहे, त्यांना सहनशीलतासुद्धा हरवलेली आहे. तसेच मनुष्याने प्रामाणिकपणाही हरवलेला आहे, तो बेईमान झालेला आहे आणि तो फक्त पैशाच्या मागं लागलेला आहे, मोठेपणाच्या मागं लागलेला आहे, अहंकाराच्या मागं लागलेला आहे, स्वार्थाच्या मागं लागलेला आहे आणि त्याला कोणाहून काही घेणं देणं नाही. काही हो, कसंही हो, पुढची परिस्थिती कशी येो, पुढची स्थिती कशी येो, फक्त तो पैशाच्या मागं लागलेला आहे, फक्त तो आपल्या मान सन्मानाच्या मागं लागलेला आहे, फक्त तो आपल्या मोठेपणाच्या मागं लागलेला आहे. मग तो मागचा पुढचा विचार करत नाही. यामुळेच, या कारणानेच त्याच्यावर फार मोठं संकट उद्भवत आहे आणि त्याचे जीवन अस्ताव्यस्त होत आहे, त्याचे जीवन बेचिराख होत आहे. याला सुरुवात झालेली आहे, त्याला सुरुवात केव्हाच झालेली आहे. आणि मग केव्हा तरी माणसाचं जीवन, मानवी जीवन पूर्णतः नष्ट होईल, नष्ट होणार आहे. मग त्याला विचार करायला सुद्धा वेळ भेटणार नाही. त्याचं जीवन, कारण त्याचं काही शिल्लक राहणारच नाही, त्याचं अस्तित्वच संपून जाईल. मानवी जीवन पूर्णतः नष्ट होऊन जाईल, काहीही शिल्लक राहणार नाही. कारण मानवी जीवनच राहणार नाही तर मग या धनाला, संपत्तीला, पैशाला काय करायचं? म्हणून माणसाने वेळीच जागा व्हायला पाहिजे, वेळीच सावधान व्हायला पाहिजे आणि त्याने विचारपूर्वक व्यवस्थित पद्धतशीरपणे वागायला पाहिजे, निसर्गाचा समतोल राखायला पाहिजे, प्रदूषण रोखलं पाहिजे. अनेक येणाऱ्या या अडचणी, या समस्या, या संकट यावर त्याने मात केली पाहिजे आणि त्याने शहाणपण व समजदारी ठेवून वागलं पाहिजे आणि सर्वांनी मिळून या येणाऱ्या संकटाला या रोखलं पाहिजे, या येणाऱ्या भयानक महाभयानक संकटाला रोखलं पाहिजे आणि या संकटाला रोखण्यासाठी, या संकटावर मात करण्यासाठी त्यांनी अनेक अनेक प्रयत्न केला पाहिजे आणि निसर्गाचा समतोल राखला पाहिजे. आणि अनेक अनेक बाबतीत सुधारणा त्यांनी केली पाहिजे, सर्व प्रकारची सुधारणा त्यांनी केली पाहिजे, म्हणून त्याच्यावर कोणतंही संकट येणार नाही. कारण मनुष्य जर सदा असा बेसावधच राहिला तो सतर्क नाही झाला, जागरूक नाही झाला, जागा नाही झाला, तो झोपेतच राहिला तर एक दिवस असा येईल की त्याचं पूर्ण जीवन नष्ट होईल, पूर्ण मानवी जीवन नष्ट होईल, सर्व धराशायी होईल, काही शिल्लक राहणार नाही. त्याचा पैसा असो, त्याचं घर असो, त्याचा बंगला असो, त्याचं सर्व काही नष्ट होईल, त्याचं अस्तित्वच नष्ट होऊन जाईल. म्हणून मनुष्यानं याचा विचार करायला पाहिजे आणि याचा विचार केला पाहिजे आणि त्याने मनपूर्वक विचार करून वागले पाहिजे. आणि आता तरी त्याने शहाणपण ठेवले पाहिजे, आता तरी त्याने समजदारी ठेवली पाहिजे आणि स्वतःला सावरायला पाहिजे, जागरूक व्हायला पाहिजे, जागं व्हायला पाहिजे, जेणेकरून त्याच्यावर येणारं संकट टळलं जाईल. म्हणून मनुष्याने चांगला विचार करायला पाहिजे आणि आपलं अस्तित्व त्याने आपलं अस्तित्व नष्ट होण्यापासून रोखलं पाहिजे. अशा प्रकारे आपण मानवी जीवन बेचिराख होत आहे, या मानवी जीवन धोक्यात येत आहे, या मुद्द्यावर आपण चर्चा केली. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.